नमस्कार.
नमस्कार.
आज जागतिक एड्स दिन आहे. तसे वेगवेगळ्या प्रकारचे दिवस जनजागृती करण्यासाठी साजरे केले जातात. ज्या आजाराने तुमच्यावर कळत नकळत घाला घातलेला आहे किंवा ज्या आजारानं तुम्हाला जकडून ठेवलेलं आहे त्या आजाराची माहिती देण्यासाठी हा दिवस जगामध्ये साजरा केला जातो. हा जो आजार आहे हा काय आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये मर्यादित नाही, तर हा संपूर्ण जगामध्ये पसरलेला आहे. तीस चाळीस वर्षापूर्वी अशी परिस्थिती होती की म्हणजे मृत्यू आणि एड्स ह्या दोघांचं इतका म्हणजे समीकरण एकत्र होतं की त्या आजाराची सर्वांना भीती वाटायची. परंतु अलीकडच्या काळामध्ये औषध उपचार, चांगला आहार आणि आपली काळजी घेणारं कोणीतरी आहे, त्यामुळे एक तुमच्या आयुष्यामध्ये थोडीशी आयुष्याची वाढ झालेली आहे. दत्ताभाऊंनी हा आश्रम या ठिकाणी सुरू केला तर खरोखरच म्हणजे ईश्वरानंच त्यांची आपल्या सेवेसाठी निवड केलेली आहे असं आपण मानूया. आता हा आजार पूर्वीसारखा भयानक राहिलेला नाही. त्याचबरोबर शासनानं सुद्धा आपल्याला शिक्षणाची संधी निर्माण करून दिलेली आहे. चांगलं शिका, शिकल्यानंतर कुठेतरी नोकरीमध्ये या, उद्योग व्यवसायामध्ये लागा. का मागील नमस्ते मागील काही काळामध्ये आपल्या काही भावा बहिणींचे लग्नसुद्धा झालेले आहेत आणि तीसुद्धा लोक आता संस्कारिक ब म्हणजे बनलेली आहेत. जुन्या काळामध्ये हा आजार आणि मृत्यू इतकंच प्रकरण भयंकर होतं. म्हणजे हा आजार एकदा झाला म्हटल्यानंतर म्हणजे ह्या अवस्थेतून तुम्ही स्वतः जात असल्यामुळं माझ्यापेक्षा याची भयानकता तुम्हाला जास्त माहीत आहे. परंतु बाकीचे जे आजार आहेत, समजा मी गाडीवरून चालता चालता पडलो तर माझ्या फक्त शरीराला जखम होते, मला थंडी ताप आली माझ्या शरीरालाच त्याची जाणीव होते, माझा एखादा हात तुटून पडला तो सुद्धा फक्त माझ्या शरीराला होतोय. म्हणजे कॅन्सर असू द्या, शुगर असू द्या, कुठले पण आजार असू द्या, ह्याचे फक्त शरीरावर परिणाम असतात. परंतु एच I V ग्रस्त असलेल्या लोकांचा आजार इतका भयानक आहे, हा दोन पातळीवर काम करतो. एक म्हणजे तो शरीरामध्ये सुद्धा असतो आणि दुसरं म्हणजे तो मनामध्ये सुद्धा असतो. ज्याला हा आजार आहे त्याच्याही तो मनामध्ये असतो आणि आपल्या भोवतालच्या नातलगांच्या मनामध्ये, जे काही आपले आप्तगण आहेत, जे दररोजचे सोबती आहेत, त्यांच्यासुद्धा मनामध्ये असतो आणि ते आपले तिरस्कार करतात, आपल्याला ते मनातून काढून टाकतात. परंतु आपल्या जवळच्या लोकांनी जरी आपल्याला नाकारलं तरीसुद्धा ईश्वरी लीला इतकी छान आहे की कोणीतरी आपल्यासाठी जन्म घेतलेला असतो. एक कुष्ठरोग नावाचा सुद्धा आजार आहे, तो पण खूप भयंकर आहे, ज्याचा असं हातपाय बोटं वगैरे सडल्यासारखे दिसतात आणि त्या लोकांची सेवा बाबा आमटेंनी केली. आज बाबा आमटे हयात नाहीत, परंतु आनंदवन या ठिकाणी तो आश्रम चालू आहे. हेमलकसा या ठिकाणी प्रकाश आमटे यांनी आदिवासी लोकांसाठी लोकबिरादरी प्रकल्प सुरू केलेला आहे. दत्ताभाऊसुद्धा त्यांच्या तरुण वयामध्ये तिथंच नोकरीला होते. त्यांनी बाबा आमटेचं काम जवळून पाहिलं आणि एक वेगळं काहीतरी करावं असं त्यांच्या मनामध्ये आलं.
नाही तर तुझे आणि माझे किचन मध्येच भांडणं होते चांगले.
त्या ठिकाणची सरकारी नोकरी करत असताना त्यांची बदली या ठिकाणी झाली बीडमध्ये. आणि बीडमध्ये सरकारी दवाखान्यात नोकरी करत असताना काही जे रक्ताचे नमुने यायचे, त्या रक्ताच्या नमुन्यामध्ये अनेक लोक हे एच I V positive आहेत अशा प्रकारचा रिपोर्ट यायचा. आणि मग त्यांचंसुद्धा मन गलबलून गेलं की आपण ह्या मुलांसाठी काहीतरी केलं पाहिजे. बाबा आमटेचा वसा आणि वारसा ते तसं गडचिरोलीहून बीडमध्ये येताना ते सोबत घेऊन आले होते आणि पुढंसुद्धा त्यांनी इथं आल्यानंतर ते काम सुरू केलं. नुकतंच त्यांचं संध्यामाईसोबत लग्न झालेलं होतं. त्या खरं तर खूप उच्च शिक्षित आहेत, म्हणजे प्राध्यापक म्हणून कुठेही त्या नोकरी करू शकल्या असत्या, परंतु त्यांनीसुद्धा म्हणजे नोकरी करून अशी वेगळी चूल मांडण्यापेक्षा ह्या ज्या मुलांचा संसार आहे हाच आपलासुद्धा संसार, जिथं दत्ताभाऊचं पाऊल आहे तिथंच आपलंसुद्धा पाऊल, असा एक दृष्टिकोन त्यांनी मनामध्ये ठेवला आणि त्यांनी स्वतःला असं वाहून घेतलं. अनेक म्हणजे समाजसेवकांच्या खूप चांगल्या जोड्यात, जसं की बाबा आमटे हे स्वतः समाजसुधारक होते, तर त्यांच्या पत्नी साधनाताई आमटे त्या उच्च शिक्षित होत्या, त्यांनीसुद्धा त्यांच्यासोबत त्यांना वाहून घेतलं. बाबा आमटेंचे चिरंजीव त्यांचे जे विकास आमटे आहेत, विकास आमटे आणि त्यांच्या पत्नी मंदा त्यासुद्धा त्यांच्यासोबतच आहेत. त्याचे जो प्रकाश आमटे ते सुद्धा पुढं जोडीनं ह्याच व्यवसायामध्ये समाजसेवेमध्ये ते उतरलेले आहेत. तसंच दत्ताभाऊ आणि आपल्या संध्यामाई हे सुद्धा तुमच्या सर्वांची सेवा करत आहेत. आजचा जो दिवस आहे हा जनजागृतीसाठी आहे. एकेकाळी ह्या संस्थेला म्हणजे अन्नाची पण गरज होती, पैशाची पण गरज होती. आज दोन्ही दृष्टीनं संस्था संपन्न आहे तरी मदतीची गरज असते. पण दत्ताभाऊ नेहमी म्हणतात की आम्हाला एक वेळेला तुम्ही अन्न देऊ नका, आम्हाला एक वेळेला तुम्ही पैसे देऊ नका, परंतु तुम्ही आम्हाला स्पर्श द्या. कारण स्पर्श ही एक अशी भावना आहे की जिथं आपुलकी असते. आणि म्हणून एक तीच भावना घेऊन मी मागील अनेक वर्षापासून, म्हणजे जसं दत्ताभाऊंसोबत ओळख झाली तेव्हापासून मी इथं अनेक वेळेला येतो. तर माझी माझ्या मुलीचासुद्धा मी वाढदिवस या ठिकाणी साजरा केलेला आहे आणि दरवर्षी मुलीच्या वाढदिवसानिमित्त एक छोटीशी का होईना परंतु भेट या ठिकाणी देत असतो. तर दत्ताभाऊनी हा एक खूप मोठा म्हणजे कार्यक्रम हा हाती घेतलेला आहे. एक सेवेचा हिमालय उचलण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. म्हणून जे काही समाजामध्ये दानशूर आहेत त्यांना पण मी असं आवाहन करतो की त्यांनी या संस्थेला मदत केली पाहिजे. तुम्हाला परत एकदा दीर्घ आयुष्याच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.